16, पैसा. पहिलं बोधवचन आहे, पैसा हा काही आयुष्याचे सर्वस्व नव्हे. पैसा हा काही आयुष्याचे सर्वस्व नव्हे किंवा सर्वश्रेष्ठ ध्येय नव्हे की म्हणून तो वाटेल त्या मार्गाने मिळवावा, तो नीतिधर्मानेच मिळवावा. काय सांगतात की पैसा हा काही आयुष्याचे सर्वस्व नव्हे किंवा सर्वश्रेष्ठ ध्येय नव्हे की म्हणून तो वाटेल त्या मार्गाने मिळवावा, तो नीतिधर्मानेच मिळवावा. 2, लहानपणी बालपणची वृत्ती नाहीशी व्हायला दोन मोठी कारणे आहेत. एक पैसा आणि दुसरे विद्या. दोन्हीपासून मी कोणीतरी आहे ही वृत्ती उत्पन्न होते, ती घातक असते. पैसा आणि विद्या ह्याच्यामुळे आपल्या अंतरी एक अहंकार निर्माण होतो, मी अमुक शिकलो आहे आणि माझ्याकडे इतका पैसा आहे, आणि त्यामुळे आपलं जे बालपण आहे किंवा बालमन आहे, निरागसता आहे, जी स्वच्छता आहे, निर्मळता आहे, ती निघून जाते आणि आपण एक अहंकार आपल्या अंतरी विद्येमुळे आणि पैशामुळे हा जडतो, हे ते महाराज सांगतायत. 3, पैसा गेला म्हणून काही अब्रू जात नाही, आपली अब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते. पैसा गेला म्हणून काही अब्रू जात नाही, आपली अब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते. आता हल्ली सर्वत्र किती किती असं चकचकीत राहतो ह्यालाच महत्त्व दिलं जातं, परंतु खरी अब्रू, इज्जत ती आहे की आपल्या आचरणात असते, ते महत्त्वाचं आहे. पण आज सगळं उलट झालेलं आहे, उलटी म्हणजे सगळं हे आत्ताचं जे सिद्धांत आहेत तर ते सर्व काही माणूस आपल्या मनाने वापरू लागलेला आहे आणि त्यामुळे जिथे पहिल्यांदा आचरण हेच एक चांगलं आचरण असणं हे महत्त्वाचं आहे होतं, तर तिथे आता सर्व काही चकचकीत दिसणं, काय कपडे घातलेत, काय बोलतोय, हेच ह्यालाच महत्त्व आलेलं आहे. आणि त्याचमुळे मग महाराजांनी हे पण सांगितलं की आपणाला जो संतांच्या ग्रंथांचा अर्थसुद्धा माणूस आज स्वतःच्या मनाने लावतोय, त्याच्या सोयीनुसार तो लावतोय. सर्वच जरी अभ्यास ग्रंथांचा करत असेल तरी त्याचा अर्थ मात्र तो त्याच्या मनाने लावतोय आणि त्याच्यामुळे त्याला खरं ज्ञान हे होत नाही. जरी अनेक आपण पाहतो, अनेक जण अभ्यास करत असतात, सगळं करत असतात, आश्रमात जात असतात किंवा सत्संगाला जात असतील, काही वाचन करत असतील, परंतु तितकंसं आचरणामध्ये बदल झालेला दिसून येत नाही, हे आपल्याला दिसतं. कारणच की ह्या परमार्थामध्ये सुद्धा ते प्रपंच केला जातो आणि आपल्या आपल्या सोयीनुसार आपल्याला जो रुचेल, पटेल, भावेल आणि आपल्याला जो आचरणात आणायला सोपा असेल असाच अर्थ ग्रंथांचा लावला जातो, हे इथे आहे. आता पुढे सांगतायत की 3 पैसा आणि पैसा गेला म्हणून काही अब्रू जात नाही. आपली अब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते. 4, समजा आपले वय सध्या 32 वर्षांचे आहे. एका ज्योतिषाने आपली कुंडली पाहून आपल्याला असे सांगितले की 35व्या वर्षी तुम्हाला मोठा धनलाभ आहे आणि नंतर 2 वर्षांनी तुमची एका सत्पुरुषाशी भेट होणार आहे. तर यापैकी कोणते भविष्य आपल्या लक्षात राहील? धनलाभ होणार आहे. 2 गोष्टी सांगितल्या आहेत. एक, पहिल्या 35व्या वर्षी धनलाभ होईल आणि नंतर सत्पुरुषाची भेट होईल. तर महाराज प्रश्न करतायत की यातली कोणती गोष्ट लक्षात राहील? तर साहजिकच आहे, धनलाभ होणार आहे हेच माणसाच्या लक्षात पहिल्यांदा राहतं. हे इथे महाराज सांगतायत की पुढे आहे 5, व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहे, म्हणून नीतिधर्माच्या मार्गाने आपल्या पोटापुरते कमावणे जरूर आहे. 6, परस्त्री एखादे वेळी विषयभोगामध्ये आपल्याला सामील होणार नाही, पण पैसा मात्र आपण वापरू तसा वापरला जातो. हे इथे सांगतात. पैशात मात्र सगळेजण सहभागी होतात. हे 7, पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो. पैसा ही भगवंताची निष्ठा फार कमी करतो. पैसा आवश्यक आहे असे वाटते. म्हातारपणी आपल्याला उपयोगी पडावा म्हणून पैसा साठवायचा प्रयत्न करावा, तर मी म्हातारपणापर्यंत जगेन अशी खात्री कोणी द्यावी? काय सांगतात? पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो. पैसा आवश्यक आहे असे वाटते. म्हातारपणी आपल्याला उपयोगी पडावा म्हणून पैसा साठवायचा प्रयत्न करावा, तर मी म्हातारपणापर्यंत जगेन अशी खात्री कोणी द्यावी? हे महाराज आहेत. अत्यंत अति करू नये की साठवावा पैसा, सर्व करावा, पण महाराज प्रश्नही करतात की मी म्हातारपणापर्यंत किती जगेल अशी खात्री आहे का? कोण देईल ती खात्री? पुढे सांगतायत 8, सुख हे पैशावर अवलंबून नाही. सुख हे पैशावर अवलंबून नाही. 9, प्रत्येकाची गोतावळी ठरलेली आहे. वेताळाची स्वारी निघाली की त्याच्याबरोबर पिशाच्च निघायचीच. भगवंताची स्वारी निघाली की त्याच्याबरोबर दया, क्षमा आणि जिकडे तिकडे आनंदी वृत्ती ही असायचीच. त्याप्रमाणे पैसा आला की त्याच्याबरोबर तळमळ, लोभ आणि असमाधान ही यायचीच. पैसा आला की त्याच्याबरोबर तळमळ, लोभ आणि असमाधान ही यायचीच, हे सांगतायत महाराज.
पुढे सांगतायत की 17 भगवंताने आपल्याला जो 10 भगवंताने आपल्याला जो पैसा दिलेला आहे तो आपण सत्पात्र आहोत म्हणून का दिला आहे? यासाठी भिकाऱ्याला पैसा देताना उगीच असले वाद घालू नयेत. तसे करणे म्हणजे काही न करण्याची बुद्धी होय. तर इथे आपण स्वतःला सत्पात्री, भगवंताने आपल्याला पैसा दिला तर त्याचाही अहंकार माजू नये आपण. आणि जर भिकाऱ्याला देताना आपण अनेकदा होतं ना, सत्पात्री दान करून सत्पात्री दान करावं हे बरोबरच आहे, परंतु इतका अहंकार माजू नये असं महाराज सांगतायत इथे की भगवंताने आपल्याला जो पैसा दिलेला आहे तो आपण सत्पात्र आहोत म्हणून का दिला आहे? तर भगवंताने आपल्याला दिलाय ना पैसा, तर आपण खरंच सत्पात्र आहोत म्हणून का दिलाय हा प्रश्न करतायत महाराज. यासाठी भिकाऱ्याला पैसा देताना उगीच असले वाद घालू नयेत. जर द्यायचं आहे पैसे तर आता नर्मदा परिक्रमेच्या संदर्भातले मी काही व्हिडिओ ऐकते, तर त्याच्यामध्ये एक साधकांचा व्हिडिओ खूप चांगला आहे. त्यांनी सगळेच चांगले आहेत व्हिडिओ, पण त्यांनी एक विशेष सांगितलं की त्यांना कोणत्या तरी एका महंतांनी तिथं सांगितलं की तुम्ही दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या. त्यातली एक गोष्ट त्यांना अशी सांगितली की तू इथे तिथे कसं नर्मदा तीरावरती किंवा चालत असताना पण वाटेत अनेक लोक दक्षिणा मागतात असे आहे तिथे, किंवा मग कधी भिकारी असेल कोण असेल तर मागतात. तर तिथं सांगितलेलं आहे की कधी कोणाच्या रूपात कोण येईल आपल्याकडे दक्षिणा मागायला सांगता येत नाही. आणि जर द्यायची इच्छा नसेल, नाही द्यायचं आहे तर शांत राहायचं, पण काही बोलून नाही दाखवायचं, निराधार करायचा नाही, कारण कोणत्याही रूपात काही असू शकतं. त्याच्यामुळे किंवा कोणी एखादी एखादी शक्ती त्या रूपामध्ये येऊन मागत असंही असू शकतं, असेही अनुभव अनेकांना आलेत. किंवा जरी ती अशी विशेष शक्ती नसेल तरीसुद्धा एखादा गरीब खऱ्याच अर्थाने मागत असेल किंवा अगदी एखादा भिकारी व्यसन करणारा पण आपल्याकडे येऊन मागत असेल आणि आपल्याला नाही वाटत द्यायचं, पण तर नाही द्यायचं, पण त्याला काही बोलून दाखवायचं आवश्यकता नाही. त्याला बोलून कुठल्याही बोलून दाखवणं हा आपला अधिकार नाही असं त्या महंतांनी सांगितलं. आणि खरंच ते महत्त्वाचं आहे. मला पण असंच झालं होतं. आम्ही कुठल्या इथे एका तटावर आम्ही बसलो होतो, तर त्यावेळेला तिथं एक जण आले आणि असाच भिकारी असे नशा करणारेच असे असतील तर ते तसंच वाटलं मला, आणि मग ते मागायला लागले पैसे, तर मी काही दिले नाहीत. आणि मी दिले नाहीत म्हणजे मी दिलं, सगळ्यांनी थोडं दिलं असेल, तिथे देत होते सगळे, पण मी त्यांना माझ्या तो निघालं असं की ह्याचा उपयोग कशासाठी करणार तुम्ही, हे आलं की तुम्ही ह्याचा उपयोग काही काही घेण्यासाठी तर करणार नाही, हे आलं. तर हे आत्ता त्या असं जाणवलं की असं आपल्याला वाटतं सरसकट सगळे तसेच करतात म्हणून वाटतं, तसं ते चूक नाही हे, पण आपला काही अधिकार नाही, आपल्याला नाही द्यायचं तर नको द्यायला. तर ही महत्त्वाची गोष्ट ह्या महंतांनी सांगितलेली आहे. तेच आता इथं महाराज पण सांगतायत की भगवंताने आपल्याला जो पैसा दिलेला आहे तो आपण सत्पात्र आहोत म्हणून का दिला आहे. यासाठी भिकाऱ्याला पैसा देताना उगीच असले वाद घालू नयेत. तसे करणे म्हणजे काही न करण्याची बुद्धी होय. तर हे इथे सांगितले, काही बोलू नये, शांत राहणं. 11, लक्ष्मीची पूजा करणाऱ्याच्या आधी नारायणाची आठवण करावी. लक्ष्मीची पूजा करण्याच्या आधी नारायणाची आठवण करावी. कोण आता नारायणाला आठवत नाहीत आणि डायरेक्ट लक्ष्मीलाच आठवतात, कारण लक्ष्मीवरती सगळं जग चालतं, त्यामुळे नारायणाची पूजा न करता लक्ष्मीची केली जाते, असंच सरसकट सगळीकडे दिसतो आणि त्यामुळे सगळा गोंधळ उडालेला आहे. तर इथे पुढे महाराज अजून सांगतायत की 12, श्रीमंत मनुष्य हा पैशासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो, पण तो त्याचा मुळासकट नाश, पण ती त्याचा मुळासकट नाश करते. म्हणून काय सांगतायत, श्रीमंत मनुष्य हा पैशासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो, पण ती त्याचा मुळासकट नाश करते. म्हणून नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळवली की ती आपली नाश न करता आपल्या आनंदाला कारण होते. हे आहे नारायणाच्या स्मरणात, भगवंताच्या स्मरणात लक्ष्मी मिळवली की ती आपला नाश न करता आपल्या आनंदाला कारण होते. हे आहे. त्यामुळे लक्ष्मी नारायण दोन्हीची पण नारायणाच्या सोबत, नारायणाची आधी म्हणजे भगवंताची आधी अधिष्ठान असावं, मग लक्ष्मीचं पूजन करावं. पुढे सांगतायत 13, नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे. नीतिधर्माचे आचरण, पूजन म्हणजे जे काही आपण प्राप्ती करतो ते आहे. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, अब्रूने जगता यावे, इतका पैसा जवळ असला की मनुष्य श्रीमंत समजावा. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, अब्रूने जगता यावे, इतका पैसा जवळ असला की तो मनुष्य श्रीमंत समजावा. 14, म्हशीची शिंगे जशी तिला जड नसतात त्याप्रमाणे प्रापंचिकाला त्याचे कर्ज जड नसावे. म्हशीची शिंगे जशी तिला जड नसतात त्याप्रमाणे प्रापंचिकाला त्याचे कर्ज जड नसावे. कर्ज किती घ्यावं हेही महाराज सांगत आहेत. घेण्याची वेळ आली तरीसुद्धा इतकंही घेऊ नये की ते जड होईल. म्हशीची शिंग जड होत नाहीत ना, तिला ती सहज घेऊन फिरू शकते डोक्यावर. तसंच जरी कर्ज घ्यावं लागलं तरीसुद्धा ते इतकं जड नसावं, ती सहज घेऊन फिरते तर असं आपल्याला घेऊन फिरता आलं तरी आपली काळजी नाही जायला पाहिजे ते कर्ज, त्याची व्यवस्था आपण करू शकू या तरतुदीत आणि ह्या विचारात तेवढंच घ्यावं, तितकंच गरजा कराव्यात हे इथे महाराज सांगत आहेत. पुढे 15, आपल्या हातामध्ये जितका पैसा असेल त्याच्याशीच व्यवहार करावा, पण कोणत्याही परिस्थितीत मी राहीन असे जो म्हणेल त्याला कधीच अडचण नाही. 16, एखाद्या मुलाला विचारले तुला आईवडिलांपैकी कोण आवडते, तर तो म्हणेल मला दोघेही आवडतात. पण त्याला विचारले की त्यातल्या त्यात तुला जास्त कोण आवडते, तर तो सांगेल की मला आई किंवा वडील जास्त आवडतात. हे जसे खरे त्याचप्रमाणे कामवासना आणि पैसा ही दोन्ही परमार्थाला विघातक आहेत. पण मला जर कोणी विचारले की त्यातल्या त्यात जास्त घातक कोणते ते सांगा, तर मी सांगेन की पैसा हा त्यातल्या त्यात परमार्थाला जास्त हानिकारक आहे. हे किती हानिकारक आहे यासाठी पैशाची तुलना कामवासनेबरोबर केली आहे महाराजांनी, त्याही पेक्षा घातक पैसा आहे. 17, बाप मुलगा, भाऊ भाऊ, भाऊ बहीण, मित्र मित्र यांच्यामध्ये वितुष्ट आणायला कारण असेल तर तो पैसा होय. 18, इतर बाबतीत मनुष्य वचन पाळतो, पण तो पैशाचे वचन देतो सहज आणि ते मोडतोही सहज, तेवढेच वचन तो पाळीत नाही. हे ते सांगतायत काय. 19, देवाची ज्याच्यावर कृपा आहे त्याला तो पोटापुरता पैसा देतो, पण ज्याला फसवायचे आहे त्याला भगवंत जास्त पैसा देतो. <laughs> काय सांगतायत, देवाची ज्याच्यावर कृपा आहे त्याला तो पोटापुरता पैसा देतो, पण ज्याला फसवायचे आहे त्याला भगवंत जास्त पैसा देतो. 20, मला कर्जबाजारी मनुष्य बरा वाटतो, पण कर्ज किती पाहिजे? येत्या महिन्यात ते देऊन टाकता येईल इतकेच पाहिजे. येत्या महिन्यात ते देऊन टाकता येईल इतकेच पाहिजे. 21, जगातले अत्याचार, अनीती, अधर्म, असमाधान या सर्वांचे कारण हे आहे की मनुष्य जास्त लोभी झाला आहे. जगातले अत्याचार, अनीती, अधर्म, असमाधान या सर्वांचे कारण हे आहे की मनुष्य जास्त लोभी झाला आहे.
22. प्रत्येकाला खायला प्यायला भरपूर मिळाले पाहिजे, ही संपत्तीची
समान वाटणी आहे. प्रत्येकाला खायला प्यायला भरपूर मिळाले पाहिजे, ही संपत्तीची समान वाटणी होय.
23. आपण श्रीमंतांचा द्वेष करू नये आणि गरिबांना कमी लेखू नये अशी वृत्ती बनण्यासाठी भगवंताची निष्ठा पाहिजे. 24. पैसा हा भूतासारखा आहे, त्याच्याकडून काम करून घेतले तर तो उपयोगी आहे, पण ते न केले तर तो उरावर बसतो. पैसा हा भूतासारखा आहे, त्याच्याकडून काम करून घेतले तर तो उपयोगी आहे, पण ते न केले तर तो उरावर बसतो. काय महाराजांनी एक एक दृष्टांत दिलेले आहेत की पैसा हा भूतासारखा आहे, त्याच्याकडून काम करून घेतले तर तो उपयोगी आहे, पण ते न केले तर तो उरावर बसतो. 25. मोबदला न देता आपण पैसा घेतला तर तो ज्याचा घेतला असेल त्याची वासना त्याला चिकटून बरोबर येते. मोबदला न देता आपण पैसा घेतला तर तो ज्याचा घेतला असेल त्याची वासना त्याला चिकटून बरोबर येते. यासाठी काही ना काहीतरी असंच कोणाचे पैसे न घेणं, कारण त्याची वासना आपल्याला चिकटते, महत्त्वाचं सावधानी महाराजांनी सांगितलेली आहे. 26. आपल्याजवळ कोणी पैसे मागितले तर लगे देऊ नयेत आणि तो मागेल तितके देऊ नयेत. 27. पैसा असेल तर दुःख देतो आणि तो नसेल तर दुःख देतो, म्हणून तो मुळातच दुःखरूप असला पाहिजे. असला तरी दुःख, नसला तरी दुःख, हे इथे आहे. 28. पैशाबद्दल रामचंद्राला उदासपण आले असे योग वासिष्ठांत वर्णन आहे. पैशामुळे रामचंद्राला उदासपण आले असे योग वासिष्ठांत वर्णन आहे, पण ते आपल्यालाही लागू आहे. पण फरक एवढाच की रामाचे उदासपण पैसा असलेपणाचे आहे आणि आपले उदासपण पैसा नसलेपणाचे आहे. 29. पैसा नसून अडते आणि तो असून नडते. पैसा नसून अडते, पैसा नसला की अडतं अनेक गोष्टी आणि तो असून नडते, हे इथे सांगितलं. असला तर नडतं, कारण त्याचा वापर किंवा त्याच्या अधीन जातो माणूस, हे आहे. 30. अगदी संन्याशी झाला तरी त्याला पैसा हा हवाच, कारण शरीरासाठी आवश्यक गोष्टींसाठी पैसा हवाच. हे संन्यासाला पण भूक आहे, तहान आहे, तर त्याच्यासाठी पैसा हा हवाच. 31. पैशाचे नाव अर्थ, पण तो करतो मोठा अनर्थ. 32. आज आपली स्थिती कशी आहे? पैसा नसल्याबद्दल उदासपण आहे, कारण तो प्रपंचातल्या सुखाचे साधन आहे, पण त्याबरोबरच भगवंत हवा असेही आपल्याला वाटते. आपण पैशाचे बरोबर दोन भाग करू, एक आपण आणि एक दुसऱ्याचा, एक आपला आणि एक दुसऱ्याचा. आपल्या प्रपंचाला लागेल इतका पैसा प्रामाणिकपणाने मिळवून आपण जगावे, जास्तीची हाव करू नये. हा झाला आपला पैसा. अर्थात राहिलेला सगळा तो दुसऱ्याचा, त्याचा लोभ करू नये. दोन भाग करायला सांगितलेत महाराजांनी, एक आपल्या गरजेचा आणि मग त्याच्यापेक्षा राहिलेला असेल तो पैसा हा दुसऱ्याचा आहे, त्याबद्दल लोभ करू नये. 33. पैसा प्रपंचाला पुरेसा असावा. प्रपंचाला पुरेसा म्हणजे किती? तर पेन्शन असेल त्यांना रोजच्या निर्वाहापुरता असला म्हणजे पुरेसा झाला, आणि पेन्शन नसेल त्यांना साधारण मध्यम स्थितीत 10-15 वर्षे पुरेल इतका असला म्हणजे पुरेसा झाला. पुरेसा याला अमुक एक असा हिशोब सांगता येणार नाही. तरी महाराजांनी सांगितले 10-15 वर्ष पण पुरेल आपल्याला, काही काम न करता तरी एवढा असावा. म्हणजे हे आता वय झाल्यानंतर 10-12 वर्ष असं ह्या पद्धतीने सांगितलेलं आहे. पुढे सांगतायत की मनुष्य नेहमी म्हणतो की माझ्या मुलाबाळाची तरतूद केली पाहिजे, मी काय आज आहे आणि उद्या नाही, पण स्वतः जसे खात्रीने नाही तशी आपली मुलेबाळे तरी खात्रीची आहेत का? काय सांगतायत की मनुष्य नेहमी म्हणतो की माझ्या मुलाबाळाची तरतूद केली पाहिजे, मी काय आज आहे आणि उद्या नाही, पण स्वतः जसे खात्रीचे नाही तशी आपली मुलेबाळे तरी खात्रीची आहेत का? ही गोष्ट माणसाच्या लक्षात येतच नाही. हे इथे ते 35. दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी बुद्धी कधी ठेवू नये. 36. पैशाने प्रेमामध्ये बिघाड येतो आणि अगदी जवळचे सुद्धा नातेवाईक दूर होतात. 37. देवासमोर पैसा ठेवताना आपण आपले पैशातले प्रेम त्याला देतो ही भावना असली पाहिजे. देवाला आपल्या पैशाची जरूर नसते, कारण जेथे भगवंत तेथे लक्ष्मी असतेच. काय सांगतायत की देवासमोर पैसा ठेवताना आपण आपले पैशांतले प्रेम त्याला देतो ही भावना असली पाहिजे. पैसे ठेवताना आपल्याला पैशांच्या प्रतीचं जे प्रेम मोह आहे ते ठेवलं पाहिजे, हे महाराज सांगतायत. देवासमोर पैसा ठेवताना आपण आपले पैशांतले प्रेम त्याला देतो ही भावना असली पाहिजे. देवाला आपल्या पैशाची जरुरी नसते, कारण जेथे भगवंत तेथे लक्ष्मी असतेच.
38. पैशाच्या बाबतीत आपण प्रयत्न मात्र अवश्य करावा आणि नंतर होईल तसे होऊ द्यावे. आपण आतून निष्काम, निर्लोभ आणि निरीच्छ असावे. निष्काम, निर्लोभ आणि निरीच्छ असावे. 39. आपल्या प्रपंचाला जेवढा जरूर आहे तेवढा पैसा आपल्याला मिळाला की बस झाले. आपल्याला अडचण नाही पडली की आपली श्रीमंतीच आहे. श्रीमंतीला पुष्कळ पैसा लागतो असे थोडेच आहे. काय सांगतायत? आपल्या प्रपंचाला जेवढा जरूर आहे तेवढा पैसा आपल्याला मिळाला की बस झाले. आपल्याला अडचण नाही पडली की आपली श्रीमंतीच आहे. श्रीमंतीला पुष्कळ पैसा लागतो असे थोडेच आहे. जेवढा आवश्यक आहे तेवढा पैसा आला तरी आपल्याला पुरेसं आहे, श्रीमंतच आहोत आपण, हे महाराज सांगतायत. 40. व्यवहारदृष्ट्या पैसा मिळवावा हे योग्यच आहे, पण जर तो मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असे कोणी समजू नये. पैसा म्हणजे काही जीवनाचे सर्वस्व नव्हे. अशी म्हण आहे की पैसा पुरून उरावा इतका मिळावा, पण आपल्याला जगात काय आढळते? जीवनामध्ये पैसा आपल्याला पुरतो आणि आपल्या उरावर नाचतो. हे काही पुरून उरणे नव्हे. याच्या उलट आपण त्याला पुरावा आणि आपण त्याच्या छातीवर नाचावे. काय सांगतायत महाराज इथे? इथे सांगतायत की व्यवहारदृष्ट्या पैसा मिळवावा हे योग्यच आहे, पण जर तो मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असे कोणी समजू नये. पैसा म्हणजे काही जीवनाचे सर्वस्व नव्हे. अशी म्हण आहे की पैसा पुरून उरावा इतका मिळावा, पण आपल्याला जगात काय आढळते? जीवनामध्ये पैसा आपल्याला पुरतो आणि आपल्या उरावर नाचतो. हे काही पुरून उरणे नव्हे. याच्या उलट आपण त्याला पुरावा आणि आपण त्याच्या छातीवर नाचावे. तर इथे सांगतायत की कधी कधी असं होतं की कितीही कष्ट केले काही तरीसुद्धा तेवढं त्या एखाद्या जीवाला नाही प्राप्ती होत पैशांची, तरी निराश होऊ नये. जे काही आहे त्याच्यात जीवन जगता येऊ शकतं, तर निराश होऊ नये हे महाराज आवर्जून सांगतायत. आता अशा रीतीने इथे पैशांच्या संदर्भातलं खूप छान चांगलं मार्गदर्शन महाराजांनी केलेलं आहे. पैसा नीतिधर्माने आवश्यक तेवढा कमवावा जरूर हेही सांगितलेलं आहे. कितपर्यंत कमवावा, कोणता आपला आणि कोणता भाग दुसऱ्याचा, म्हणजे.